दिलेल्या डॉक्युमेंटमधील यादी उतरत्या क्रमाने सॉर्ट करा. तर हा प्रश्न आपण कसा सोडवणार? दिलेल्या डॉक्युमेंटमधील यादी, ही दिलेली यादी आहे, या पूर्ण यादीला सिलेक्ट करायचं आपण पहिल्यांदा. असं इथून या सॉर्ट टूलवर जायचं, दिसते का इथं, आणि इथं याला डिसेंडिंग करायचं, याला ओके करायचं, ही उतरत्या क्रमाने यादी आली. याला सबमिट करून बघायचं. पुढचा प्रश्न घ्या. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये फुटर टेक्स्ट काढून टाका. फुटरचं जे टेक्स्ट आहे ते आपल्याला रिमूव्ह करायचं आहे. तर रिमूव्ह करण्यासाठी काय करायचं आपण, तर इन्सर्टवर जायचं, या ठिकाणी इथं फुटरवर जायचं आणि इथं रिमूव्ह फुटरवर क्लिक करायचं. कुठं क्लिक करायचं? रिमूव्ह फुटरवर क्लिक करायचं आणि मग याला सबमिट करायचं. पुढचा प्रश्न घ्यायचा. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये इन्क्लूड या शब्दाच्या हायलाइटिंग कलर बदलून डार्क येलो करा. तर इन्क्लूड या शब्दाचा हायलाइटिंग कलर आपल्याला बदलायचा. तर इन्क्लूड हा शब्द आहे हा, याचा हायलाइटिंग कलर इथं जायचं आणि याच्यामध्ये आपल्याला डार्क येलो कलर कुठे दिसते का बघायचं. हे डार्क येलो नाही, फक्त येलो आहे. डार्क येलो असं म्हटलेलं आहे. काय म्हणलं इथं? डार्क येलो असं म्हटलेलं आहे. या म्हणा. तर या डार्क येलो कोणता आहे? हा कलर दिसतोय तुम्हाला, हा डार्क येलो आहे. इथं क्लिक करायचं आणि याला सबमिट करायचं. त्यानंतरचा प्रश्न, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये green page colour apply करा. पूर्ण पेजलाच कलर आपल्याला ग्रीन कलर अप्लाय करायचं, पूर्ण पेजला. कसं करणार आपण? डिझाईनवर जायचं, इथं पेज कलरवर जायचं, याला ग्रीन कलर घ्यायचा, ग्रीन कलर हा आहे का बघायचं, याला सबमिट करायचं. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये लँड फील्ड या मजकुराचा फॉर्मॅट कॉपी करा, रिसायकल बिन मजकुराला लागू करा. आता फॉर्मॅट कॉपी करायचा आहे. लँड फील्ड हा जो शब्द दिसतोय इथं, याचा फॉर्मॅट कॉपी करायचं, सिलेक्ट करायचं पूर्ण, याला फॉर्मॅट पेंटरवर जायचं आणि याचा फॉर्मॅट कुठे रिसायकल बिनला द्यायचं, रिसायकल बिनला क्लिक करायचं. आलं का बघायचं? कसं केलं आपण पाहिलं, कळालं का तुम्हाला? परत हा प्रश्न तुम्ही एक वेळेस करून बघा, कारण हा प्रश्न 100% एक्झाममध्ये येणार असे प्रश्न. फॉर्मॅट कॉपी करायचे, कॉपी करणं वेगळं आहे, फॉर्मॅट कॉपी करणं वेगळं आहे. तर इथं क्लिक करायचं, याचा फॉर्मॅट कॉपी करायचं म्हणजे याला सिलेक्ट केल्यानंतर फॉर्मॅट पेंटरवर जायचं आणि या वर्डवर ते असं फिरवायचं ब्रश, लागलीच तर यासारखा तो फॉर्मॅट होऊन जाईल. बाकी सबमिट करायचं. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये continue numbering list line number add करा. तर या पेजमध्ये कंटिन्यू नंबरिंग लिस्ट आपल्याला ॲड करायची आहे, तर ती कशी करणार आपण? तर इथं लेआउटवर जायचं, इथं लाईन नंबरवर जायचं, कंटिन्यूवर क्लिक करायचं, तर कंटिन्यू लाईन नंबर असे येतील, प्रत्येक लाईनला नंबर येऊन जाईल असं.
पुढचा प्रश्न, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये टाइप्स ऑफ ॲनिमेशन या टेक्स्टला हायपरलिंक देऊन ही वेबसाईटची लिंक त्याला ओपन करायची आहे दिलेली. तर ते लिंक आपण कसं लिहिणार? ते टाइप्स ऑफ ॲनिमल या शब्दाला सिलेक्ट करायचं, इथं या इन्सर्टवर जायचं, लिंकवर जायचं. लिंकवर गेल्यानंतर या एरियामध्ये आपल्याला ते ॲड्रेस टाईप करायचा आहे, www असं डॉट लिहायचं, NATIONAL national geography GEOGRAPHIC.com/animal ANIMALS असं लिहायचं. आणि मग याला काय करायचं, ओके करायचं आणि याला सबमिट करायचं. स्पेलिंग बरोबर असायला पाहिजे, चुकीचं राहिलं तर ते वेबसाईट नाव चुकलं तर आपला मार्क कटला. तर या रेघेला स्लॅश म्हणतात, मधल्या जे दिसते तुम्हाला स्लॅश असं .com असं व्यवस्थित लिहायचं. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये डेव्हलपमेंट टेक्स्टला हायपरलिंक द्या, तसंच सेम आहे. पेज लेआउट टॅबचा उपयोग करून पेज मार्जिन नॅरो आणि ओरिएंटेशन लँडस्केप करा. बघा हा प्रश्न पण खूप महत्वाचा आहे. दिलेले डॉक्युमेंट आहे, पेज मार्जिन नॅरो करायचे आहे, पेज लेआउटवर जायचं, मार्जिनवर जायचं, मार्जिन नॅरो नावाची मार्जिन सेट करायची, नॅरो. त्यानंतर पेज ओरिएंटेशनवर जा, इथं ओरिएंटेशन बाजूला याला लँडस्केप करा आणि मग याला सबमिट करा. झालं का? पुढचा प्रश्न, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये ओरिएंटेशन लँडस्केप सेट करा व डॉक्युमेंटचे मार्जिन मॉडरेट करा. सेम, तर ओरिएंटेशन लँडस्केप घ्यायचं आहे, लेआउटवर जायचं, ओरिएंटेशनवर जायचं, लँडस्केप करायचं, मार्जिनवर जायचं, मॉडरेट करायचं, मॉडरेट इथं आहे, मॉडरेट इथे क्लिक करायचं आणि याला सबमिट करायचं. तिसऱ्या वाक्याची पोझिशन सबस्क्रिप्ट सारखी करा. तिसऱ्या वाक्याची पोझिशन, तिसऱ्या वाक्याला क्लिक करायचं आणि इथं सबस्क्रिप्ट करायचं आहे. इथं सबस्क्रिप्ट इथं आहे का बघायचं, दिसते का? दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये दुसऱ्या वाक्याची फॉन्ट इफेक्ट बदलून कॅपिटल केस करा. दुसऱ्या वाक्याची फॉन्ट इफेक्ट बदलून काय करायचं, दुसरं वाक्य सिलेक्ट करा, याला कॅपिटल केस करायचं आहे तर इथं अप्पर केस करायचं.
कळालं का? पुढचा प्रश्न, दिल्या टाकून दुसऱ्या वाक्याला हायलाईट करा, म्हणलं शब्दाला अंडरलाईन करा, अंडरलाईन करायची. दुसऱ्या वाक्याला सिलेक्ट करायचं, तर हा जो शब्द आहे दुसऱ्या वाक्यातला याला करायचा. दुसऱ्या वाक्यातला जो शब्द आहे हा गिल्टचेस काहीतरी आहे तो बघायचा, याला अंडरलाईन करायचं, अंडरलाईनवर क्लिक करायचं, सबमिट करायचं. कन्फ्यूज करतात प्रश्न आपल्याला वेगवेगळे असे, त्याकरता लक्ष ठेवायचं. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये हेडरमध्ये इम्पॉर्टंट अँड ट्रॅव्हलिंग हा शब्द लिहायचा, फोटोमध्ये thank you लिहायचं. तर हेडरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हेडर इन्सर्टवर जायचं, इथे हेडरवर जायचं आणि या हेडरवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी लिहायचं IMPORTANC, importance of travelling, TRAVELING, travelling असं लिहायचं आहे. गो टू फुटरवर क्लिक करायचं आहे इथं आणि इथं thank you लिहायचं आहे. काय लिहायचं आहे? THANKYOU असं लिहायचं आहे. याला क्लोज करायचं आहे आणि याला सबमिट करायचं. स्पेलिंग चुकलं तर प्रश्न चुकू शकतो, चुकू शकतो नाही, चुकणारच स्पेलिंग मिस्टेक असेल तर. लक्षात ठेवा, रिपीट करा प्रश्न. इन्सर्टवर जा, हेडरवर जा, हेडरवर क्लिक करा. इथं हा जो वर्ड आहे तो मी जसाला तसा कॉपी करतो, असा सिलेक्ट करतो, असं कंट्रोल सी करतो, असं इथं क्लिक करतो, या ठिकाणी कंट्रोल व्ही करतो, पेस्ट करतो, परत खाली गो टू फुटरवर क्लिक करतो या ठिकाणी आणि इथं जातो, हा शब्द सिलेक्ट करतो, thank you हा शब्द सिलेक्ट करतो, याची पण कॉपी करतो आणि खाली क्लिक करतो या ठिकाणी फुटरमध्ये आणि इथं पण मी काय करतो, पेस्ट करतो. पेस्ट करण्यासाठी कंट्रोल व्ही दाबायचं आहे तर पेस्ट होऊन जाईल. याला क्लोज करा आणि मग याला सबमिट करा. स्पेलिंग मिस्टेक असेल तर प्रश्न चुकीचा दाखवला जातो, ध्यानात ठेवा आणि ते व्यवस्थित करायचं आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमधील पॅराग्राफची अलाइनमेंट राईट करायची आहे. काय करायची आपल्याला? पॅराग्राफची अलाइनमेंट राईट करायची आहे. तर पहिल्या पॅराग्राफ आहे याची जी अलाइनमेंट आहे ती राईट करायची आहे. तर राईट करण्यासाठी राईट टूल हा इथं क्लिक करा, राईटला अलाइन झाला याला सबमिट करायचं.
पाचव्या वाक्याचा फॉन्ट वेट डबल स्ट्राईक करा. काय करा? पाचव्या वाक्याचा जो फॉन्ट स्टाईल आहे, हा पाचवं वाक्य आहे, याला डबल स्ट्राईक करण्यासाठी या फॉन्ट टॅबवर जा इथं आणि याच्यामध्ये इथं डबल स्ट्राईक नावाचा पर्याय असतो, याला ओके करायचं आणि मग याला सबमिट करायचं. कळालं का? काय म्हणलंय? स्ट्राईक थ्रू, पाचव्या वाक्याचा font style effect strike through out करा. बरोबर आहे. तसंच प्रश्न आहे, पाचव्या वाक्याला क्लिक करायचं, फॉन्ट स्टाईलवर जायचं, इथं डबल स्ट्राईक म्हणून असे थ्रू आउट असते, इथं क्लिक करायचं, याला ओके करायचं आणि याला सबमिट करायचं. तर चुकीचं दाखवते पण आपला प्रश्न हा बरोबरचा आहे, ध्यानात ठेवा, काही टेन्शन घेऊ नका. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये चौथ्या वाक्याचा फॉन्ट इफेक्ट बोल्ड आणि स्ट्राईक थ्रू करा. आता इथं काय म्हणले, चौथ्या वाक्याला काय करायचं आहे, बोल्डही करायचं आहे आणि याला स्ट्राईक बोल्डही करायचं आणि स्ट्राईक सिंगल स्ट्राईक थ्रू करायला आणि याला सबमिट करून बघा. आला का प्रश्न बरोबर? असं करून बघायचं. त्यानंतर दुसऱ्या वाक्याची पोझिशन सबस्क्रिप्ट करायची आहे. दुसऱ्या वाक्याला क्लिक करायचं आहे आणि याला सबस्क्रिप्ट करायचं, दुसऱ्या वाक्याला क्लिक करायचं तर पोझिशन सबस्क्रिप्ट करायची आहे, सबस्क्रिप्ट केलं असं असं करून बघायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये ABCD या फॉर्मॅट लिस्टमध्ये नंबर लिस्ट करा, सेकंड, थर्ड आणि फोर्थ सेंटेन्ससाठी अप्लाय करा. बघा काय म्हणलंय, दुसरा, तिसरा आणि चौथा पॅराग्राफ जो आहे, हा दुसरा, पहिला नाही बरं, हा दुसरा, तिसरा आणि चौथा या खालच्या तिन्ही पॅराग्राफला आपल्याला ABCD format द्यायचा आहे. तर याला ABCD format तुम्ही देऊ शकता. याला नाही, याला द्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या पॅराग्राफला असं करायचं, असं करून बघायचं. ओके, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये हेडरमध्ये सेंटरमध्ये एअर पोल्युशन असं टाईप करायचं आहे. काय करायचं आपल्याला, हेडरमध्ये आपल्याला त्या हेडरला इन्सर्टवर जायचं, हेडरवर जायचं, इथं क्लिक करायचं हेडरमध्ये आणि हा एअर पोल्युशन नावाचा जो वाक्य आहे तो जशाला तसं कॉपी कंट्रोल C करा, कॉपी होईल आणि इथं क्लिक करा आणि कंट्रोल V करा, पेस्ट करा आणि याला क्लोज करा आणि याला सबमिट करून बघा, जशाला तसं ते तुम्हाला इथे येऊन जाईल. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न, इंडिया या टेक्स्टच्या कॅपिटल बदलून अप्पर केस करायचं आहे. तर इंडिया नावाचं जे टेक्स्ट आहे दिलेल्या डॉक्युमेंटमधलं याला सिलेक्ट करायचं, याला अप्पर केस करण्यासाठी तर अप्पर केस करायचं आणि याला सबमिट करून बघायचं. तर असं पण प्रश्न करून बघू शकता तुम्ही. त्यानंतर पाचव्या वाक्याचा शब्दाचा फॉन्ट बदलून हा काय करायचं आपल्याला, हा शब्द करायचा आहे. तर पाचव्या वाक्याचा जो फॉन्ट आहे तो आता आपल्याला करायचा आहे. पाचवं वाक्य सिलेक्ट करा अगोदर, याला पहिले सिलेक्ट करा, या वाक्याला, हे लिहिलेल्या टेक्स्टला सिलेक्ट करा, कंट्रोल C करतो आणि पाचव्या वाक्याला क्लिक करा आणि या ठिकाणी क्लिक करून इथं पेस्ट करा ते वाक्य, एंटर करा आणि याला सबमिट करा. आलं का?
फॉन्ट घ्यायचा आहे, फॉन्टच्या नावापुढे टाका. बरेचदा असं होतं एखाद्या फॉन्ट नसू शकते आपल्या कॉम्प्युटरमध्ये, तो प्रॉब्लेम येऊ शकतो आपल्याला. तर सरळ सरळ तो काय करायचं आपण, या फॉन्टच्या नावाची कॉपी करा, कंट्रोल सी करतोय, पाचव्या वाक्याला क्लिक करा इथं या ठिकाणी आणि इथं क्लिक करून या, पेस्ट करा, एंटर करा, सबमिट करा.
हॅलो. क्लास घ्यायले.
तर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा.
हां.
हा व्हिडिओ मी लगेच तुमच्या ग्रुपला टाकतो.
येता का तुम्ही इकडं?
ओके, तुम्ही तो चेक करून घ्या.
सांगतो. ठीक आहे.